नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. tait परीक्षा दोन हजार पंचवीससाठी I C टीचा प्रश्नसंच आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आपल्या डी एडच्या अभ्यासक्रमामध्ये I C T हा विषय समाविष्ट आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी I C T विषयासंबंधी सर्व महत्त्वाचे प्रश्न एकत्रित केलेले आहेत. तसेच I C टीमधील जे FULL फॉर्म आहे त्याला आपण ॲब्रिवेशन्स असं म्हणतो, ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न पाहूया. या ठिकाणी जास्त काही स्पष्टीकरण नसणार आहे, परंतु महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न या ठिकाणी एकत्रित केलेले आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी महत्त्वाची सूचना, आपल्या Akshay Gore या प्ले स्टोअरवरील ॲपवर आपण मानसशास्त्र विषयांच्या फ्री टेस्ट सिरीज दिलेल्या आहेत, पी डी एफ नोट्स दिलेल्या आहेत. आतापर्यंतच्या लेक्चरच्या जवळपास पाचशे पेजेसच्या पी डी एफ त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच इतर विषयांच्या देखील त्या ठिकाणी पी डी एफ तुम्हाला मोफत स्वरूपात भेटणार आहेत. त्यामुळे Akshay Gore हे ॲप प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी टेस्ट सोडवा. येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच तुम्हाला त्या टेस्ट उपयुक्त ठरतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर. चला प्रश्न पहिला, दोन गिगाबाईट म्हणजे किती मेगाबाईट असतात? तर पहा, गिगाबाईट म्हणजे काय तर जी बी, आणि एक जी बीमध्ये त्या ठिकाणी एक हजार चोवीस मेगाबाईट असतात. म्हणजे दोन जी बीमध्ये किती असणार? दोन हजार अठ्ठेचाळीस असणार. ठीक आहे, चला दुसरा प्रश्न, परम आठ हजार हा महासंगणक कोणत्या शास्त्रज्ञाने तयार केला आहे? उत्तर आहे विजय भटकर. यानंतर जावा सी प्लस प्लस ही कशाची उदाहरणं आहेत? तर पहा, जावा आणि सी प्लस प्लस ही संगणकीय भाषा आहेत. ठीक आहे, कॉम्प्युटर लँग्वेज आहेत. यानंतर प्रश्न चौथा, एच टी टी पी याचे संपूर्ण स्वरूप काय आहे? तर हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल म्हणजेच काय आहे? H T T P. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पहा, यू एस बी म्हणजे काय आहे? Universal serial bus. यानंतर रोम म्हणजे काय? तर रीड ओनली मेमरी. यानंतर प्रश्न सातवा, संगणकाच्या माध्यमातून सादरीकरण म्हणजे प्रेझेंटेशन करण्यासाठी कोणत्या प्रोग्रामचा उपयोग होतो? तर त्याचं उत्तर आहे एम एस पॉवर पॉईंट. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आठवा, भारताने सर्वात पहिला सुपर कॉम्प्युटर कोणता तयार केला होता? उत्तर आहे परम. यानंतर तुमच्याकडे असलेल्या फोनचा I M E I number किती अंकी असतो? उत्तर आहे पंधरा अंकी असतो. भारताने विकसित केलेल्या सातव्या नवीन सुपर कॉम्प्युटरचं नाव काय आहे? उत्तर आहे अन्नपूर्णा. यानंतर फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? मार्क झुकरबर्ग, आणि दोन हजार चारमध्ये त्यांनी फेसबुकची स्थापना केली होती. यानंतर पुढचा प्रश्न, संगणकाचे निर्माते कोण आहेत? उत्तर आहे चार्ल्स बॅबेज. स्टीव्ह जॉब्स कोणत्या कंपनीचे अध्यक्ष होते? उत्तर आहे ॲपल. संगणकाच्या कार्यक्षमतेचे एकक कोणते आहे? उत्तर आहे हर्ट्झ. यानंतर संगणकाच्या बाबतीत सी पी यू म्हणजे काय आहे? तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे काय आहे? सी पी यू असणार आहे. यानंतर अँड्रॉइड, लिनक्स आणि विंडोज हे सर्व काय आहेत? तर या अँड्रॉइड, लिनक्स आणि विंडोज या ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत. संगणकाचे प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककामध्ये मोजलं जातं? तर उत्तर आहे हर्ट्समध्ये. यानंतर संगणकामध्ये डेटा प्रोसेसिंग युनिट कोणता आहे? तर सी पी यू आहे, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. यानंतर सी डी एम ए तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे मोबाईल फोनशी संबंधित आहे. यानंतर दुसऱ्याच्या वेबसाईटमध्ये अनधिकृतपणे शिरून तेथील माहिती काढणे आणि त्यामध्ये माहिती टाकणे यासारख्या गोष्टींना काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? हॅकर्स असं म्हणतात, हॅकिंग असं म्हणतात. यानंतर डी डी ओ एस कोणत्या प्रकारच्या सायबर संकटात मोडतो? तर संगणकीय जाळ्यावरील हल्ला यामध्ये डी डी ओ एस हे मोडतं. यानंतर समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे हे तपासण्यासाठी कोणती चाचणी करण्यात येते? कॉम्प्युटरच्या साहाय्याने पॉलिग्राफ टेस्ट करण्यात येते. ठीक आहे, क्रिमिनल्स वगैरे जे असतात त्यांच्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीबाबत तो खरं बोलतोय किंवा खोटं बोलतोय हे चेक करण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी घेऊन या गोष्टी करता येतात. तर त्याला काय म्हणतात? पॉलिग्राफ टेस्ट असं म्हणतात. यानंतर माहितीची देवाणघेवाण कशी करावी यासाठी असणाऱ्या नियमावलीस काय म्हणतात? तर त्याला म्हणतात प्रोटोकॉल. यानंतर प्रश्न चोवीस, राज्यातील सर्व पोलीस ठाणे ऑनलाईन करून संगणीकृत करण्याच्या सध्या कार्यरत असलेल्या प्रणालीचं नाव काय आहे? उत्तर आहे C C T N S. यानंतर मालमत्ता नोंदणीसंबंधी संगणक प्रणाली कोणती आहे? उत्तर आहे सरिता. इंटरनेटमध्ये जोडलेल्या संगणकास ॲड्रेस असतो त्याला काय म्हणतात? तर इंटरनेट प्रोटोकॉल असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? इंटरनेट प्रोटोकॉल म्हणजेच काय? I P address असं आपण त्याला म्हणतो. तर संगणकाची स्मृती कशी वाढवली जाते? तर चिपद्वारे वाढवली जाते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, आधुनिक ईमेलचे जनक आणि ॲट the rate या चिन्हाचा शोध लावणारे कोणते संशोधक निधन पावले आहेत? तर त्यांचं नाव आहे रे टॉमलिन्सन. ठीक आहे. यानंतर एकोणतीसावा प्रश्न, संगणक साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे संगणक साक्षरता दिवस दोन डिसेंबर रोजी साजरा केला जातो. यानंतर जगातील सर्वाधिक संगणक असणारा देश कोणता आहे? तर युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका हा देश आहे. चला कॉम्प्युटर संबंधीचे महत्त्वाचे FULL फॉर्म म्हणजे ॲब्रिवेशन्स पाहूया. सीडॅक म्हणजे काय आहे? तर Centre for Development of Advance Parallel Computing. यानंतर रोम म्हणजे काय आहे? Read only memory. RAM म्हणजे काय आहे? Random access memory. LAN म्हणजे काय आहे? Local area network. Van म्हणजे काय आहे? Wide area network. Man म्हणजे काय आहे? Metropolitan area network. C D म्हणजे काय आहे? Compact disc. D O S म्हणजे काय? Disk operating system. यानंतर पुढचे लॉंग फॉर्म पाहूया. पहा, एच टी एम एल म्हणजे काय? Hypertext markup language. I P म्हणजे काय? Internet protocol. I B M याचा FULL फॉर्म काय आहे? International business machine. यानंतर एम I C R म्हणजे काय? Magnetic ink character recognition reader. यानंतर ई कॉमर्स म्हणजे काय आहे? Electronic commerce. O M R म्हणजे काय आहे? Optical mark reader. W W W याचा लॉंग फॉर्म आहे वर्ल्ड वाईड वेब. यानंतर चला पुढचे प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकतीस, संगणक हार्डवेअर ज्यात मोठ्या प्रमाणात डेटा साठवता येतो त्यास काय म्हणतात? तर त्याला काय म्हणतात? मॅग्नेटिक टेप हार्ड डिस्क असं म्हणतात. यानंतर संगणकात महत्त्वाची दोन आउटपुट साधने कोणती आहेत? तर पहा, मॉनिटर आणि प्रिंटर ही दोन आउटपुट साधनं आहेत. यानंतर कॅशे मेमरी का वापरली जाते? तर मेमरी आणि प्रोसेसर दरम्यान वेग अडथळा दूर करण्यासाठी संगणकात कॅशे मेमरी ही वापरली जाते. यानंतर प्रथम संगणक माऊस कोणी बनवला होता? तर डगलस एंजलबर्टने तो बनवलेला होता. यानंतर मायक्रोप्रोसेसरचा शोध कोणी लावला होता? तर याचा शोध इंटेलनं लावलेला आहे. इंटेल ही कंपनी आहेत. जगात मुख्यत्वे दोन प्रमुख मायक्रोप्रोसेसर उत्पादक कंपन्या आहेत. पहिली म्हणजे इंटेल आणि दुसरी म्हणजे ए एम डी. तर भारतात सर्वप्रथम संगणक कुठे स्थापन केला गेला? तर पहा, भारतात पहिला संगणक जो आहे तो भारतीय सांख्यिकी संस्था कलकत्ता या ठिकाणी स्थापन केला गेला होता. यानंतर पहिल्या कॉम्प्युटरचे नाव कोणी आणि काय ठेवलं होतं? तर चार्ल्स बॅबेज यांनी पहिल्यांदा कॉम्प्युटरचा शोध लावला आणि त्याचं नाव ठेवलं होतं डिफरेन्शियल इंजिन. चला, प्रश्न क्रमांक अडोतीस, डब्ल्यू डब्ल्यूचा शोधकर्ता कोण आहे? तर पहा, टिम बर्नर्स आणि रॉबर्ट कॅलिसिया या दोघांनी मिळून एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूचा शोध लावला होता, वर्ल्ड वाईड वेब. ठीक आहे. यानंतर जगातील पहिले सुपर कॉम्प्युटर कधी बनवलं गेलं? तर जगातील पहिलं सुपर कॉम्प्युटर हे एकोणीसशे शहात्तरमध्ये बनवलं गेलं होतं. यानंतर I B M म्हणजे काय आहे? I B M he American बहुराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान कंपनी आहे. ही कंपनी एकोणीसशे अकरामध्ये कॉम्प्युटिंग, टॅब्युलेटिंग आणि रेकॉर्डिंग कंपनी म्हणून त्या ठिकाणी स्थापन झालेली होती. त्यानंतर I B एमचा FULL फॉर्म काय आहे? International Business Machines Corporation. Bit म्हणजे काय आहे पहा, बीट म्हणजे संगणकाच्या स्मृतीमधील सर्वात लहान एकक आहे. डेटा कम्युनिकेशन रेट कसा मोजतात? तर बीट्स पर सेकंद. साफा हे सॉफ्टवेअर कोणत्या व्यक्तींसाठी आहे? तर लक्षात ठेवा, साफा हे अंध व्यक्तींसाठी आहे. स्क्रीन ॲक्सेस फॉर ऑल असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, ईमेल प्रणालीचे कार्य कोणत्या प्रोटोकॉलद्वारे होते? तर S M T P, simple mail transfer protocol. यानंतर पहिल्या स्वयंचलित कॉम्प्युटरचं नाव काय आहे? तर हॉवर्ड मार्क. यानंतर रुग्णालयामध्ये कोणते सॉफ्टवेअर वापरलं जातं? एच एम एस हे सॉफ्टवेअर रुग्णालयामध्ये वापरलं जातं. जगात सर्वप्रथम संपूर्ण संगणकाचा वापर करणारी बँक कोणती आहे? Bank of America. यानंतर चला, कृत्रिम बुद्धिमत्तेशी निगडीत पहिली संगणकीय भाषा कोणती आहे? ती आहे I P L. Indian Premier League नाही, तर लक्षात ठेवा, इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग लँग्वेज म्हणजे काय आहे? I P L आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेशी निगडीत पहिली संगणकीय भाषा कोणती आहे? I P L ही आहे. यानंतर नारायण मूर्ती कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत? उत्तर आहे इन्फोसिस. सॉफ्टवेअर कोड असलेली त्रुटी शोधण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? तर पहा, डिबगिंग ही प्रक्रिया सॉफ्टवेअर कोडमध्ये असलेली त्रुटी शोधण्यासाठी वापरली जाते. यानंतर महाराष्ट्र शासनाने ऑनलाईन तक्रारी नोंदणीकरता कोणता उपक्रम सुरू केला आहे? तर महापोर्टल ऑनलाईन तक्रारी नोंदणीकरता सुरू करण्यात आलेला आहे. अचानक वीज पुरवठा बंद होतो किंवा व्होल्टेज कमी होतं तेव्हा अचानक संगणक बंद पडायला नको म्हणून कोणतं उपकरण वापरतात? उत्तर आहे यू पी एस. यानंतर कॉम्प्युटरसाठी वापरली जाणारी जावा ही भाषा कोणत्या कंपनीने बनवलेली आहे? तर जावा ही भाषा सन मायक्रोसिस्टीम्स या कंपनीने बनवली आहे. यानंतर सी लँग्वेजचा शोध कोणी लावला? डेनिस रिची यांनी लावलेला आहे. सर्वात महाग क्रिप्टोकरन्सी कोणती आहे? तर बिटकॉईन ही क्रिप्टोकरन्सी सर्वात महाग आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळामध्ये आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. आणि या व्हिडिओची पी डी एफ जी आहे ती आपल्या Akshay Gore या ॲपवर देण्यात आलेली आहे. Akshay Gore हे ॲप नक्की डाउनलोड करा. शिक्षक भरतीची तयारी करत असाल तर आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूबवर आपण जे काही लेक्चर्स घेत असतो त्या सर्व लेक्चर्सच्या पी डी एफ इथून पुढे देखील Akshay Gore या ॲपवर आपल्याला अपलोड करायच्या आहेत. दररोज नवीन नवीन टेस्ट आणि पी डी एफ त्या ठिकाणी आपण अपलोड करत आहोत. त्यामुळं आपल्या मोबाईलमध्ये Akshay Gore हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब नसेल केले, सबस्क्राईब करा. येणाऱ्या टेट परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे मॅरेथॉन लेक्चर्स असतील विविध विषयांचे, ते देखील आपण घेत राहू. भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.